बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी आज सुनावणी होणार आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधातील याचिकेवर ही सुनावणी आज पार पडणार आहे. बदलापूर येथील शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू झाल्यानंतर संबंधित पोलिसाविरोधात गुन्हा दाखल करण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं दिले होते. मात्र उच्च न्यायालयाच्या या आदेशाविरोधात राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून आज या याचिकेवर सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे एकंदरीतच या सुनावणीकडे आज सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली होती, असे आदेश न्यायालयानं दिले होते. मात्र उच्च न्यायालयाच्या या आदेशाविरोधात राज्य सरकारनं याचिका दाखल केली आणि याच याचिकेवर आज सुनावणी पार पडणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आज अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी सुनावणी आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, बदलापूर प्रकरणात बालकांवरती जो अत्याचार झाला होता त्या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे या सगळ्या याचा जो एन्काउंटर झाला होता त्या संदर्भात ती आज कोर्टात सुनावणी होणार आहे. कारण 23 ऑक्टोबरला त्याला तळोजा कारागृहातून घेऊन जाताना पोलीस नी त्या चकमकीत त्याचा मृत्यू झाला होता आणि सगळा जो चकमक होती ती बनावट होती असा जो आता आरोप करण्यात आले होते. आणि त्यानंतर जे यात मुख्य जे ते पोलीस होते ज्यांनी जे त्यांच्यासोबत होते त्यांच्या विरोधात ते उच्च न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. मात्र ते आदेशाचं पालन झाले नसल्याने जे ते या सगळ्या प्रकरणात का दिरंगाई होते हा प्रश्न जो आहे तो सातत्याने उपस्थित होतोय. मात्र आज जे ते या सगळ्या संदर्भात कोर्टात सुनावणी होणार आहे आणि जे आरोपी आहेत, जे पोलीस आहेत त्यांच्यावरती जे आतापर्यंत जे ते का चौकशी करण्यात आली नाही किंवा त्यांच्याबद्दल आतून का जे ती कारवाई करण्यात आली नाही याच्या संदर्भात आज कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. नेमकं आज कोर्टात काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित महेंद्र, मात्र या सुनावणीला साधारण कधीपर्यंत सुरुवात होईल आणि त्यानंतर आज या सुनावणीमध्ये कशा पद्धतीनं दावे प्रतिदावे केले जातील?
अंकिता, दुपारी ही सुनावणी होणार आहे आणि प्रतिदावे करायचं म्हटल्यावरती जी चकमक पोलिसांनी केली त्यामध्ये अक्षय शिंदे हा पळून जाण्याचा प्रयत्न करत होता असं पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं आणि ही जी चकमक आहे ती बनावट असल्याचा त्यावर आरोप केला होता. मात्र यावरती जे पोलीस आहेत जे त्यांच्यासोबत होते त्यांनी जी चकमक केली होती, ज्यांनी एन्काउंटर केलं होतं त्यांच्या विरोधात आहेत ते जे ती कारवाई करण्याचे आजच्या उच्च न्यायालयाने जे मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले होते, मात्र ते अजून झाले नव्हते. त्यामुळे आता जे आहे ते राज्य सरकारकडून त्यावरती काय जे आहे ते उत्तर दिलं जाईल किंवा काय दावा केला जाईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किंवा जे आरोप बनावट होती एन्काउंटर त्याच्या विरोधात जे ते त्यांच्याकडून काय उत्तर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित
त्यामुळे आज दुपारी कोर्टात.
निश्चित, त्यामुळे कोर्टातल्या आजच्या या युक्तिवादाकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.